आतमध्ये पण स्वामींचा फोटो.
याला आहे परत. <laughs> आजच्या भाषेत म्हणजे IT room म्हणता येईल.
बर
इथे मी माझी नित्याची बरीच कामं करत असतो.
बर, ओके,
कॉम्प्युटर आहे, वायफाय जोडून घेतलेला आहे.
अच्छा.
त्याच्यात कौतुकास्पद म्हणजे सुनबाई इकडचीच असल्यामुळे तिला गावाचीच जास्त आवड आहे.
पूर्वीच्या घरांना माळा जो असायचा तो माळा अजूनही या घराला आहे आणि त्या माळ्यावर अशा काही काही युनिक गोष्टी आहेत ज्या.
सगळं व्यवस्थित छान चालू आहे. हे देवांची कृपा आहे. घरच्या देवांवर आमचा खूप विश्वास आहे.
मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये आपण श्री कांताभाऊ सरदेसाई वेरवली यांच्या घराचा परिसर, त्यांची शेती पाहिली होती आणि मी जसं की म्हटलं होतं की तुम्ही त्या व्हिडिओच्या प्रतिक्रियांमध्ये जर का लिहिलं की तुम्हाला कांताभाऊंचं घरसुद्धा बघायचं आहे तरच मी ते घर दाखवीन आणि तुमचा रिस्पॉन्स जो आलेला आहे त्यावरून मी आता ठरवलं की नक्कीच आपण हे घरसुद्धा दाखवूया. आपण एकदा आता आपलं घर बघूया.
हां,
तुम्ही दाखवा.
<laughs>
आपण बघू शकतो इथे सुद्धा अजून जमीन ठेवलेली आहे.
जमीनच आहे सगळ्या घरामध्ये, पूर्ण जमीन आहे.
सर्व काय सांगता, पूर्ण घरात अजून जमीन आहे आणि हे हां,
होय, पूर्ण घरात अजून जमीन आहे. एकच रूम अशी केले की ज्याला काय म्हणायचं, सेल्फ कंटेंट, काय सगळं जे काय ज्याच्या व्यवस्था आहेत, म्हणजे थोडक्यात आजारी माणसाच्या दृष्टीने आवश्यक ज्या काही सगळ्या रचना एकत्र लागतात त्या सगळ्या एका रूममध्ये केले.
अच्छा, बरोबर,
त्या रूममध्ये फरशी आहे असं.
बर बर.
हां,
म्हणजे असं घर मिळणं आता फारच दुर्मिळ झालेलं आहे जिथे पूर्ण जमीन आहे आजही आणि अतिशय जुन्या पद्धतीचा झोपाळा आहे, तो पण मजबूत एकदम एका फळीचा वाटतोय <laughs> बघून.
झोपाळ आहे. जो दुरुस्ती करताना जोता आहे सटाच ठेवलेला आहे.
अच्छा,
लाकूड काम पूर्वीचं जे होतं ते तसंच आहे.
बरोबर,
त्यात काही रचना न बदलता आवश्यक त्या सुधारणा केलेल्या आहेत.
हम्म,
म्हणजे पायरीला हे काय म्हणायचं, रेलिंग नव्हतं, आता चढण्याला मलाच स्वतःला गरज लागते काहीतरी धरायला हवं म्हणून, त्यामुळे ही कायमस्वरूपी रचना अशी करून टाकली की ते हां लाकडी केलं आहे.
बरोबर, अच्छा, बरोबर. ते पण लाकडी केलंय पण मस्त. हम्म, हे कपाट सुद्धा अतिशय जुनं वाटतंय.
तसं या ह्याच्यात जुनं आहे.
हा,
म्हणजे आता ते काय करायचं, नवीन लाकडी ह्याचं नवीन काही मिळू शकतं, पण हे काय खराब झालेलं नाही आहे.
बरोबर बरोबर
त्याचं जे काम करायचं ते करतंय ना, त्यामुळे मला काही त्याचं दुःख वाटत नाही.
बरोबर
हे कसं दिसतंय, नवीन कोणतरी येईल त्याला ते बघण्याचाच आनंद मिळतो.
बरोबर, हम्म, बरोबर, अच्छा
असंही कपाट अजून शिल्लक आहे. ही रूम एक पाहुण्यांसाठी म्हणून तयार केलेली आहे.
अच्छा, बर,
याच्यामध्ये या सगळ्या व्यवस्था आहेत, अगदी टॉयलेटसहित,
हम्म हम्म,
पंखाही आहे.
ओके.
असं
पंखा कमी उंचीवर असल्यामुळे जाळी लावली का?
कमी उंचीवर असल्यामुळे त्याला जाळी लावलेली आहे, अशी ती आहे.
अच्छा.
ही तुम्ही म्हटली जी रूम.
हां, ही एक आणि अजून एक पाठीमागे केली आहे.
हा. अच्छा.
ही विशेष करून पाहुणे, कोणी प्रचारक वगैरे आले, संघाचे प्रचारक असतील, तात्पुरत्या कालाचा 1-2 दिवसाचा निवास असतो, अशांसाठी अशी रूम सोयीची होते.
बरोबर. बर. अच्छा. बरोबर.
त्याचबरोबर ही तशा अर्थी आजच्या भाषेत म्हणजे IT room म्हणता येईल.
बर.
इथे मी माझी नित्याची बरीच कामं करत असतो.
बर.
कॉम्प्युटर आहे, वायफाय जोडून घेतलेला आहे, त्यामुळे गरजेनुसार कोणाला तलाठ्याला, कुठे पोस्टात, कुठे बँकेत छोटा फोटो लागतो, असं आयत्या वेळेला कोणी आलं तर त्यांचा फोटो काढून देणं, एखाद्या ह्याची झेरॉक्स करून देणं, असं करतो.
ओके. अच्छा. बरोबर. होय, हे सगळं तुम्ही करता स्वतः? अच्छा.
काहींची कागदपत्र मुंबईतून येतात मोबाईलवर, मग त्याचे प्रिंट काढून देणं.
बरं. ओके.
आणि नित्याचं दर महिन्याचं काम म्हणजे लाईट बिलं भरणं.
अच्छा.
MECBचं ॲप घेतलेलं असल्यामुळे MECBकडून मला 5 रुपये मिळतात, त्यामुळे काही लोक कोणत्याही वेळेत आलं तरी इथे सेवा उपलब्ध होते, त्यामुळे माझ्याकडे बिलं आणून देतात आणि मग ती रात्री एकाच वेळी बसून मी भरत असतो.
बर. बरं. बर. वा,
ही अशी सगळी रूम माझ्या ह्या कामाची, ही ITची रूम ही यात ही आहे असं एकत्रित.
क्या बात आहे. मस्त. वा.
त्यामुळे जुन्या नव्याचा संगम यात झालेला दिसतो.
आणि वरच्या बाजूला माळा.
वरच्या बाजूला माळा आहे, हे लाकडी फळ्या आहेत सगळ्या, त्यामुळे हां उन्हाळ्यात सुद्धा इथे पूर्ण गारवा असतो असं.
वा. अच्छा, इकडे पण आहे. हम्म. कौलारू घर, चौपाकी आणि वरच्या बाजूला इकडे माळा, सामान, खूप मोठा माळा आहे.
हां, होय, खूप मोठं माळा आहे.
आणि इकडे देवघर, ते त्या बाजूने आपल्याला बघता येईल.
ते देवघर आहे. हां, आतून इंटून हे ओटीवरचा भाग.
मध्ये पण स्वामींचा फोटो आहे.
शकुंतला जन्म म्हणजे विश्वामित्र मेनका अशी जी आख्यायिका आहे त्याचा हा राजा रविवर्मांच्या हातचा फोटो आहे.
अच्छा. बरं. बरोबर.
फार जुनं चित्र आहे ते. असं अशी काही चित्र काही ठिकाणी आहेत, त्यातलं हे एक चित्र.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हे जुन्यातलं कपाट आहे. हे आजच्या काळात असं बघायला मिळतंच असं नाही, पण हे चांगलं मेंटेन ठेवल्यामुळे ह्याचं आहे ते बिजागर त्या वर्षीचं जसं आहे तसं ते आहे.
हो. होय होय. वा.
मला 65 झाली म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त ह्याला झालीत असं.
अर्थातच.
त्यामुळे ह्याच्यात कुठेही अजून हे काही झालेलं नाही.
पण त्याच्यात सुद्धा कलाकुसरवरती जी आहे, अगदी त्या काळातलं डिझाईन आहे.
हां, ती आहे. होय, म्हणजे इतके वर्ष होऊन सुद्धा त्याची बिजागर आत्ता उतरलेली नाहीत, एवढ्या मोठ्या वजनाची फळी असून सुद्धा.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि त्यामुळे त्याचा वापर तशा अर्थी आम्ही नीट करतो.
बरोबर.
ही एक बेडरूम आहे, याच्यातही जमीनच आहे असं.
हम्म. अच्छा. बरोबर.
आणि ह्या पूर्वी भिंती ह्या रुंद होत्या.
हम्म.
मधली भिंत आहे ना, ही साधारणपणे 2 फूट रुंदीची होती.
होय. बरोबर.
तर 2 फूट रुंदीची असल्यामुळे ह्या आम्ही वरती शोकेस केल्या, खाली छोटी कपाटं केली आणि आतल्या बाजूनं पूर्ण भिंत अशा प्रकारची रचना केली.
हम्म. अच्छा. अच्छा. बरं.
हे माझघर, माझघरच्या रचनेमध्ये हां जमीन करताना ते लायनिंग केलेलं आहे.
हो, इथे सुद्धा त्याच पद्धतीने लाइनिंग केलेलं आहे जमिनीवर. आणि वा,
असं
मस्त.
विशेष करून काहींच्या म्हणण्यानुसार ह्या खुंट्या काढून टाकायच्या होत्या, नवीन ह्याच्यात त्या खुंट्या कशाला असं काहींचं मत होतं, पण दुर्मिळ झालेला भाग असल्यामुळे.
अच्छा, नाही खुंट्या हे सुद्धा आता दुर्मिळ झालेलं आहे खुंट्या.
पण ही खुंटीसुद्धा तशा अर्थी गरजेची आहे.
बरोबर.
आम्ही दोनच माणसं असलो तरी वावर आमचा तशा अर्थी मोठा आहे, त्यामुळे रिकामी नाही आहे असं.
अच्छा, नाही एकही खुंटी आणि रिकामी नाही. <laughs>
हां, आहेत म्हणून ते अडकवलं पण जातं असं पण आहे.
हे पण आहे.
म्हणजे ते काही सगळं ते गरजेचंच आहे म्हणून तिथे लावलं आहे असंही नाही आहे, आहे अडगळ होत जाते असं.
बरोबर बरोबर आहे म्हटल्यावर. <laughs> बरोबर.
तसं तिकडे ही भिंतही रुंद होती.
अच्छा.
ह्या बैठकीत आपण करताना असं खाली बैठकीसारखं केलं आणि वरती मोकळ्या फळ्या लॉफ्टसारखा विषय केला, त्यामुळे त्या रुंदीचा उपयोग झाला.
हम्म. बरोबर बरोबर. ही पेटी दिसते, ही तुम्ही वाजवता की?
आणि प्रयत्न करतो पण वाजत नाही ती मला.
<laughs> अच्छा.
<laughs>
तर आपल्यासोबत कांताभाऊंच्या पत्नी, म्हणजे मी तिला काकूच म्हणतो कारण आमच्या गावातलीच काकू आहे, पराडकर ह्या कुटुंबात माहेर आहे तिचं. तर नमस्कार काकू, आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
आणि सेवानिवृत्त शिक्षिका हा तिचा मी परिचय करून देईन. तर आता अधिक तुझ्या पूर्ण वेरवलीतल्या प्रवासाविषयी थोडक्यात तूच सांग.
प्रवासाविषयी म्हणजे 1990 साली लग्न होऊन या घरात आले. पहिल्यापासूनच भरपूर माणसांची आणि भरपूर मोठ्या घराची आवड होती मनापासून, त्यामुळे मनाप्रमाणे रमता आला इथे. खूप मोठं कुटुंब आहे आणि सगळी भावंडं कशी असतात हे या घरात चांगला अनुभवायला मिळालं मला. गणपती, होळी यावेळी सगळी एकत्र जमतात आणि खूप मजा करतात.
हं, हं,
त्यामुळे असा वेगळा काय वाटत नाही बा, माहेरहून सासरी आले म्हणजे वेगळं काहीतरी आहे असं वाटत नाही आहे.
हं. बरोबर बरोबर.
खूप मजा येते इथे.
आता हे इतकं मोठं घर आहे आणि तुम्ही दोघंच जण घरात असता. मला वाटतं त्या काळात जेव्हा लग्न होऊन तू आली असेल तेव्हा बऱ्यापैकी माणसं त्यावेळेला होती.
माणसं होती. हो हो.
आता बरीच वर्ष आता तुम्ही दोघात, तशी तशी आता सवय पण झाली असेल.
34 वर्ष झाली.
34 वर्ष तुम्ही, दादा बाहेर आहे डोंबिवलीला, तर त्याविषयी म्हणजे तो अनुभव कसा होता जेव्हा माणसं एक एक कमी होत गेली?
डोंबिवली. हां, सुरुवातीला तो 10वी झाल्यानंतरच रत्नागिरीला गेला. रत्नागिरीला इंजिनिअरिंग पूर्ण होऊन मग एकदा इंजिनिअरिंग झाल्यानंतर बाहेर जाणार हे गृहीतच धरलेलं असतं. नोकरी चांगली किंवा हे, त्यामुळे आहेत, येऊन जाऊन असतात.
हम्म.
त्यांना आठवण आली की लगेच येतात.
बरोबर बरोबर
आता तो स्वतः गाडी चालवतो, त्यामुळे तोही प्रश्न नाही आहे.
बरोबर.
कधीही ते येतात. आणि त्याच्यात कौतुकास्पद म्हणजे सुनबाई इकडचीच असल्यामुळे तिला गावाचीच जास्त आवड आहे.
हम्म.
त्यामुळे त्याचं एक वेळ हे नसेल, ॲडजस्टमेंट नसेल तरी ते करायला लावून दोघंही वेरूळला आठवणीन धावत येतात.
वा.
त्यात खूप समाधान आहे.
बरोबर
जरी लांब असलो तरी एकत्र असल्याचा जो काही हा असतो विश्वास, तो कायम आहे.
बरोबर. बरोबर.
आणि असतं म्हणजे फोनवर कॉन्टॅक्ट असतो.
बरोबर.
इथे येतात आठवणीनं, आठवडे म्हणजे महिना 2 महिने झाले, एखादा शनिवार येऊन जातात.
हो.
सुनबाई छान आहे, म्हणजे मुलीची उणीव तिने भासू दिली नाही.
हो, मी येस, वैशुताईला <laughs> मी पण ओळखतो आणि कोलद्यातील तू जसं म्हटल्यामुळे कोलद्यातच तिचंही माहेर असल्यामुळे गावाची जी ओढ आहे आणि मनमिळाऊ स्वभाव म्हणजे तिच्याविषयी मला पण ओळखीचा असल्यामुळे एकंदर खूप छान नक्कीच तुमचं कुटुंब आहे.
आहे, खूपच चांगला आहे. हां, होय,
आता हे व्हिडिओ जेव्हा ते बघतील तेव्हा त्यांना सुद्धा आनंद होईल घर बघताना या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आता मी मिस करतोय तुम्हाला दोघांना. जेव्हा मला पण कळलं की ह्या घराशी नातं जोडलं जातंय तेव्हा एक आनंद झाला की आपली सगळी दोन्ही कुटुंब आपल्याकडचेच. तर अशा प्रकारचं हे कुटुंब आहे.
खूप सगळं छान आहे. आणि एक विश्वास आहे की आत्तापर्यंत इथे आल्यापासून देवांचं जे काही सेवा केली आम्ही त्याचं फळ पुढे मिळालं. म्हणजे मुलगाही चांगला झाला, चांगला इंजिनियर, चांगल्या नोकरीच्या चांगल्या पदावर आहे तो, सूनही मनाप्रमाणे चांगली मिळाली, सगळं व्यवस्थित छान चालू आहे.
बरोबर. बरोबर.
हे देवांची कृपा आहे. घरच्या देवांवर आमचा खूप विश्वास आहे.
बरोबर.
आणि रोजचा नैवेद्य किंवा रोजचं हे जे काय असतं ते आम्ही मनापासून करतो. आता तर मी रिटायर आहे, पूर्ण रिकामी आहे, म्हणजे आणखीनही करू शकते, पण वेळ नव्हता त्यावेळीसुद्धा आम्ही आवडीने ते करत होतो दोघंही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याचं फळ आम्हाला पुरेपूर इथे मिळालं आहे.
बरोबर. नक्कीच. धन्यवाद काकू आपल्याला वेळ दिल्याबद्दल. Thank you so much. आणि जिना सुद्धा माळ्यावर जायचा.
हा जिनासुद्धा पूर्वीचा आहे तसा तो आहे, त्या रचनेत आम्ही काही बदल नाही केला.
खूपच सुंदर.
असं
हे एवढं मोठं घर बांधायचं म्हणजे त्या काळी किती माणसं घरात होती जेव्हा बांधलं गेलं असेल तेव्हा?
म्हणजे मी लहान असताना आम्ही 8 भावंड, 2-3 चुलं, म्हणजे चुलत म्हणजे काका काकू आते वगैरे अशी साधारणपणे 12-13 माणसं ही रोजची होती.
हम्म, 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 हम्म. बरं.
असं हा तेवढं मोठं त्यावेळचं घर.
त्या दृष्टीने एवढं मोठं घर ते बांधलं होतं.
आणि भातशेती वगैरे असायची मोठी, म्हणजे 2-4 खंडी भात वगैरे दर वर्षाला यायचं आणि मग ते वरती भात ठेवणं वगैरे असा विषय असायचा.
बरोबर. हम्म. बरोबर.
अडगळीचीच आहे, पण तरीसुद्धा पूर्वीचा भाताचा टोपला कसा होता हा बघायला मिळू शकतो याच्यात.
बरोबर. हो, तो पण आहे. होय, होय.
असे
हम्म. बरोबर. तर पूर्वीच्या घरांना माळा जो असायचा तो माळा अजूनही या घराला आहे आणि त्या माळ्यावर अशा काही काही युनिक गोष्टी आहेत ज्या सर्वसामान्यपणे आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाहीत. तर या नेमक्या वस्तू काय काय आहेत ते कांताभाऊ आपल्याला दाखवतील.
आजच्या काळाच्या दृष्टीने तशा अर्थी म्हणावं तर ह्या निरुपयोगी गोष्टी, पण तरीसुद्धा आम्ही ते दाखवण्यासाठी पुढच्या पिढीला असं होतं हे समजावं अशासाठी काही राखून ठेवलेलं आहे.
बरोबर.
त्यातलं ही एक गोष्ट म्हणजे पाळणा.
बरं.
पूर्वी अशा प्रकारचे मोठे पाळणे हे घरात असायचे, त्याची ही रचना.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर पाट घरात लागतात, हे वेगवेगळ्या प्रकारचे पाट.
अच्छा.
आणि ही टोपला, पूर्वी ह्याला भाताची कणगी असं म्हणत, टोपली किंवा कणगी.
बर. अच्छा. हो.
याच्यामध्ये सगळं भात साठवलं जायचं आणि मग त्याच्यावर शेणाची लिंपण घालून ते 6 महिने किंवा वर्षभर हवं असेल तेव्हा नंतर काढणं असा विषय असायचा.
बरोबर. हम्म. बरोबर.
ही आत्ता सध्या अर्थी ह्याच्यात भात आपण ठेवत नाही, कारण प्रॅक्टिकली ते अवघड आहे म्हणून असं.
बरोबर. बरोबर. इथे बत्ती सुद्धा आहे.
हां, गॅसबत्ती आहे, कंदील आहेत वगैरे अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आहेत.
<chuckles> होय. बरोबर.
आणि या सगळ्यासोबत आपणाला एक जुना, ज्याला पेटी म्हणता येईल, लाकडी पेटी पूर्वी अशा प्रकारच्या असायच्या, त्यातली ही पेटी एक बघता येईल की ह्याच्यामध्ये वेगवेगळे कप्पे आहेत.
हो. बरोबर.
ह्याला ड्रॉवर वगैरे सगळं असायचं आणि लॉकही असायचं.
होय काय? अच्छा.
अशा लाकडी पेट्या पूर्वी पुष्कळ ठिकाणी जुन्या घरातनं आपल्या असायच्या.
बरं. बरोबर.
तर ह्या पेट्या आपण राखून ठेवलेल्या आहेत, सांभाळून ठेवलेल्या आहेत.
वा.
याला 2 कप्पे, लॉक, हे सगळ्या प्रकारची अशी रचना आहे.
सुंदर. हम्म. बरोबर.
आणि याला चोर कप्पा पण पूर्वी असायचा, यात नाही पण तो दुसऱ्या पेटीत आहे असं.
अच्छा. बरोबर.
ही दुसरी पेटी पण तशीच आहे.
हरकत नाही. अच्छा.
तर त्यात वेगवेगळे कप्पे आणि थोडक्यात म्हणजे आत्ता नित्य वापरात नसलेल्या सगळ्या वस्तू मी इथे वरती सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
अजून एक पाळणा दिसतोय, अजून एक पाळणा आहे. हे लहान मोठे पाळणे आहेत थोडे, 1 2 3, 3 प्रकारचे पाळणे आहेत.
होय काय? अच्छा. <chuckles> बरोबर. बरं.
आणि या सगळ्या ह्याच्यात जुनी काही भांडी आहेत.
हम्म.
त्याचबरोबर लाकडी काथवट हा एक प्रकार आपणाला बघायला मिळेल की जी आत्ता वापरात नाही आहेत अशी जी मुसळं आहेत, ही मुसळंही इथे ठेवतोय.
हम्म. हम्म. बरं.
कदाचित केव्हा तरी फक्त आपल्या हळद काढणीला वगैरे जेव्हा लागतात तेव्हा आपण ती वापरतो, असं घाणे भरायला आपण त्याचा उपयोग करतो.
बरोबर. <chuckles> बरोबर. अच्छा. बरोबर.
आता हे देव्हाऱ्यावरचा कळस आहे असं.
अच्छा. बरं.
आणि पूर्वीच्या लाकडातली ही जी लाकडी, याला काथवट म्हणत, काथवट, ही लाकडी काथवट आहे.
हम्म. हम्म. अच्छा. बरं, याचा काय उपयोग?
ह्या पूर्वी कोकम वगैरे करायलाही वापरत.
होय काय?
आत्ता प्लास्टिकचे टप आपण वापरतो, पूर्वी ते साहित्य नव्हतं.
ओके. अच्छा.
आणि गंजणारं साहित्य किंवा स्टीलच्या मोठ्या पराती किंवा असे साहित्य पण अवघड होतं आणि हे गावात तयार व्हायचं.
बरोबर. हम्म.
असलेल्या लाकडातनं ह्या वस्तू तयार केल्या जायच्या, ज्याचा वापर आपण अजूनही करू शकतो.
बरोबर.
ही आता पूर्ण आहे, तिचा तुकडा झाला आहे, एक गेला आहे, पण ही लाकडी काथवट जी वापरात येऊ शकेल.
हम्म. बरोबर.
ही विशेषतः आंबट म्हणजे लोणचं घालताना आंबा चिरलेला ह्यात ठेवणं, लोणचं कालवणं वगैरे अशासाठी ह्याचा उपयोग पूर्वी करत.
बरोबर. बरोबर.
तर अशा काही वस्तू. हे आता ह्याचं टेबल आहे, हिशेबाचं किंवा लिखाणाचं टेबल, पूर्वीच्या जुन्या पद्धतीचं हे टेबल ते आहे.
ओके. हम्म. बरोबर.
हे पण तशा अर्थी आहे सांभाळून ठेवलेलं असं.
बरोबर. बरं.
ते एका बाजूला उतरत आहे, समोरनं ह्याला ड्रॉवर आहे.
हम्म. अच्छा.
हां,
हम्म. बरोबर.
तो ड्रॉवर मोडलेला असल्यामुळे वरती काढून ठेवला एवढंच त्याचं असं.
<chuckles> बरोबर, बरोबर.
हां, पण अशा प्रकारची ती वस्तू आहे.
हरकत बरोबर. कधीही कदाचित यापुढे पाहायला मिळणार नाहीत अशा वस्तू व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कांताभाऊंमुळे पाहायला मिळतात. त्यांनी ह्या इतके वर्ष संग्रही ठेवलेल्या आहेत, वापर नसताना सुद्धा, हे पण कौतुकास्पद आहे.
हां, हे बघा, हे जुन्या प्रकारचे हंडे आहेत, मातीचे आहेत आणि लाकडी आहेत.
बर.
तसं मी अजून एक वस्तू जी दाखवतो ती म्हणजे बघतो, हां, कुठे सापडते काय, पायली.
बरोबर. बरोबर.
हा, हे पूर्वीचं भात मोजण्याचं माप.
पाहिली. होय.
आता बऱ्याच ठिकाणी हे तांब्याच्या वगैरे पण आहेत, म्हणजे माझ्याकडे तशी पण आहे, पण ही आता लाकडी पायली आहे.
बरोबर. हम्म. पाहिली.
असं हे पायली म्हणजे हे एक मोजण्याचं माप, विशेषत्वानं भात मोजण्याचं माप.
बरोबर. बरोबर. किती असायचं त्यात साधारण ही एक पायली म्हणजे?
एक पायली म्हणजे भात साधारणपणे 2.25-2.5 किलोपर्यंत होतं.
अच्छा.
असं जनरली एक पायली म्हणजे 3 किलो असं माप आहे.
ओके.
पण ते कुठल्या कुळीत म्हणा, चवळी म्हणा, अशा कडधान्यासाठी ठीक आहे, पण भात हे वजनानं कमी असतं, 3 किलो भरत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
तर अशी ती रचना पायलीची आहे.
हो.
आता या ह्याच्यामध्ये अजून एक बेडरूम ही इथे आहे,
अच्छा. बर. इथे सुद्धा जमीनच आहे.
तिथेही जमीनच आहे.
होय.
छोटीशी एक आत, ज्याला मोरी म्हणतात आमच्या भाषेत, हां, माच म्हणजे ही बाज आहे.
बरोबर. हा माच सुद्धा जुना आहे बऱ्यापैकी. बाज.
हां, थोडक्यात आता स्पष्टीकरण द्यायचं झालं तर ही बाळंतिणीची खोली, बाजलं आणि ही अशी रचना जी आहे ही विशेषत्वानं त्याच्यासाठी आवश्यक.
अच्छा. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर तशी ही रचना या रूममध्ये आहे.
हम्म. बरोबर. शेक देण्याच्या दृष्टीने वगैरे हा जो भाग असायचा.
हा हां, म्हणजे ती जे बाजलं म्हणून लागतं ते हे रचना अशी ती आहे.
अच्छा. बरोबर. हम्म.
असं.
इकडे मोरी आहे काढलेली.
हां, तिकडे मोरी आहे. आवश्यक ती किमान व्यवस्था जी काय लागते तर तेवढ्या त्यात ठेवलेल्या आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तशी ही एक पूर्ण व्यवस्था असलेली अशी एक रूम आहे की इथे
हो. हां. सुरुवातीला तुम्ही जसं म्हटलं आधुनिक सोयीसुविधा, लादी असलेली व्यवस्थित अशी अटॅच त्याला bathroom आणि टॉयलेट आहे.
हा आधुनिक सोयीच्या सगळ्या ज्या काही रचना, लादी असलेली बेसिन आहे आणि attach bathroom toilet attach आहे.
बरोबर. ओके.
म्हणजे सामान्यपणे एखादा पेशंट आहे आणि काही सगळ्या व्यवस्था गरजेच्या जवळच्या आहेत, तर अशासाठी ह्या रूमची रचना आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. अच्छा.
तर ह्या रूममधनं बाहेर पडल्यानंतर इकडे आहे मागची पडवी.
हम्म.
आता या मागच्या पडवीमध्ये सामान्यपणे पूर्वीची रचना म्हणजे दळण काढण्याची कोंडी.
अच्छा.
दळण कांडण हे सगळं या ह्याच्यामध्ये होतं.
बरं.
इथे गिरट लावली जायची.
अच्छा.
मगाशी आपण जे बघितलं, भात म्हणजे तांदूळ करण्याचं, भातापासून तांदूळ करण्याचं जे जातं त्याला म्हणतात गिरट, ते आपण इथे लावलं.
हं, हं. हं. बरोबर. बरोबर. हं, हं.
हे आहे पोहे करण्याची उखळ, याच्यामध्ये पोहे कांडले जातात.
अच्छा. होय.
हां, आणि हे आहे तांदूळ सडण्याचं किंवा नाचणी सडणं वगैरे हे करण्यासाठी असणारी, ह्याला वाईन म्हणतात.
बरं. हं. ओके. बरं.
हे दगडी आहे पूर्ण 2 फुटकाचे.
बरोबर. आणि पूर्वी मला वाटतं वरवंटे पण ठेवायला, हां, अशा प्रकारचं, हां, जायचे.
वरवंटे ठेवायला याचा उपयोग व्हायचा, ठेवले जायचे. आणि पाटा, तो हा पाटा इथे आहे, पाटा आणि वरवंटा, त्याच्यामागे वरवंटा आहे.
बरोबर. ओके. बरोबर. हं.
तसं जातही आहे, जातं इथेच पाठीमागे आहे कुठेतरी.
अच्छा. आटलांचं काय ह्या?
ह्यातला वाळवून ठेवून त्याचं पीठ केलं तर थोडंसं आयुर्वेदिक उपयोग म्हणून जे त्याला अँटीडायबेटिक म्हणून त्याचा खाद्य म्हणून उपयोग करता येतो.
हां. हां. होय.
हे इथे जातं आहे की जे अजूनही कुळथाचं पीठ करणं किंवा अशासाठी वापरलं जातं.
बरं. अच्छा. बरं.
कधी मेथकूट करायचे, काय करायचं.
हं.
पण दळण्यासाठी आपल्याकडे घरघंटी पण आहे.
अच्छा.
जसा जुन्या नव्याचा संगम असं सांगायचं झालं तर इथे घरघंटी पण आहे.
होय. बरोबर.
म्हणजे कुळथाचं पीठ घरघंटीत करतो, पण भरडण्याचं काम मात्र जात्यावर करावं लागतं, त्यासाठी जातं वापरतो.
हो. बरोबर. बरोबर.
आवश्यक केव्हा तरी वाटलं, दळणारं मिळालं तर पण ते त्याच्यावर दळूनही घेतो.
बरोबर. बरोबर. येस.
तसं इथे ही एक मोरी आहे, याच्यात भांडी धुण्याची वगैरे सगळी जशी व्यवस्था आहे तसं हे धुलाई मशीन पण इथे आहे.
हं. बरोबर. अच्छा. बरं.
म्हणजे जसे या सगळ्या व्यवस्था आहेत तसं नवीन गरजेचं जे काय आवश्यक आहे तेवढं सगळं आहे.
नवीन सुद्धा आहे. बरोबर.
बाकी बऱ्यापैकी साठवणुकीसाठी म्हणून ह्या इथे काही तांदूळ म्हणा किंवा असं काही धान्य ठेवणं, इथे हे गाईंचं खाद्य आहे, या सगळ्यासाठी रचना ह्या ठेवण्यासाठी म्हणून आपण या पडवीचा उपयोग करतो.
बरोबर. बरोबर. अच्छा. बरोबर. बरोबर. बरोबर.
तसं जुनं काही साहित्य, काही बी बियाणी वगैरे असं काही ठेवण्यासाठी याला पूर्वीच्या भाषेत म्हणजे याला फडताळ म्हणतात, कपाट असं नाही, फडताळ असा एक शब्द होता पूर्वी, आता तो कोणाला माहिती नाही आहे.
हं. अच्छा. फडताळं? अच्छा. हं. बरं.
फडताळ म्हटलं तर काय म्हणून सांगावं लागेल, तर ते हे सामान्यपणे भिंतीत असलेली कपाट असा एक त्याचा फडताळाचा अर्थ असू शकतो, मला लागलेला अर्थ.
<chuckles> बरोबर. बरोबर.
हे आपण आता माझघरात आहोत.
होय.
माझघरातही ह्या दोन कपाटाची रचना आहे. तिथेही लाकडी कपाट एक अजून आहे की जे पूर्णपणे वापरात आहे.
बरोबर. अच्छा.
आत्ता त्यात अजूनही मुंगी जाते पण उंदीर नाही जाऊ शकत <laughs> अशी रचना त्याच्यात झालेली आहे.
बरोबर.
आणि मग आता आपण मुख्य भागात आलो तर हे महत्त्वाचं म्हणजे देवघर
ओके. हो. ते इथे खरं म्हणजे मांजरं पूर्वी मला वाटते खूप होती.
खूप होती, पण आता वाघाच्या उपद्रवामुळे पुष्कळशी कमी झाली.
आता बरोबर.
म्हणजे जास्तीत जास्त 13पर्यंत संख्या झाली होती मोठ्या मांजरांची, आणि लहान, पण वाघाचा उपद्रव सुरू झाल्यापासून त्यांची संख्या कमी झाली.
होय काय? बरोबर. हं. बरं, आणि इथे आहे देवघर.
देवघर
येस. देवघर म्हणजे एक स्वतंत्र खोलीच आहे मोठी.
हां असं
आणि तुम्ही म्हटलं ती ही पण आहे मंडपी.
मंडपी इथे वरती, हा इथे मंडपी आहे, पण या नवीन रचनेमध्ये ती शोभिवंत नसल्यामुळे आम्ही ती बाहेर काढली आणि मग या रचनेमध्ये शोभेल अशी नवीन पण छोटी केली.
आहे. बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
असं सामान्यपणे घराची रचना आत्ताची अशी आहे की देवघरात पूजेला बसल्यानंतर सगळी दारं खिडक्या जर उघडी असतील तर मला ती एका जागेवर बसून चारी बाजूच्या घराची रचना दिसते.
हं. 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 अच्छा.
म्हणजे बाहेरून कोणी आला गेला तर समजतो.
बरोबर.
पूर्वेकडनं येऊ, उत्तरेकडनं येऊ, पश्चिमेकडनं, कोणत्याही दिशेनं आला तरी घरात देवघरात बसल्यानंतर मला दिसू शकतो.
बरोबर, बरोबर.
कारण एक तर ह्याला काचेची खिडक्या आहेत लावलेल्या, पण तिथे बसल्यानंतर पाठीमागे जरी बघितलं, हा पडदा बंद केला काढला की मागच्या बाजूला कोणी आला गेला तरी दिसतो.
हं. बरोबर. बरोबर. समजतो.
अशा प्रकारची रचना याच्यामध्ये झालेली आहे.
बरोबर.
यात मी इंजिनिअरिंग कुठलंही वापरलेलं नाही. जुनं जे घर होतं ते फक्त दुरुस्त आणि अधिक चांगलं कसं करता येईल असा प्रयत्न केला, तर त्याच्यात ही रचना झाल्याचं नंतर लक्षात आलं.
बरोबर. बरोबर. <chuckles>
म्हणजे आता इथे आपण उभा असलो तर पुढे समोर दिवसा कोणी आलाय तर लाईट नाही म्हणून दिसत नाही, पण पुढे आलेला माणूस आपणाला इथून ओळखता येतो असं.
हां. होय. बरोबर.
आणि हे आहे स्वयंपाकघर.
स्वयंपाकघर.
आता या स्वयंपाकघरामध्ये हे जसं आपण इथे आलो आहे, पूर्वीच्या भाषेत ह्याला चाफेकण म्हणता येईल, कारण स्वयंपाकघर आणि माझघर याच्यामधला एक जो भाग असायचा की जिथे पूर्वी डायनिंग हॉल असं ज्याला नवीन भाषेत म्हणता येईल, तर तिथे साधारणपणे जेवायला बसण्याची व्यवस्था होती.
हं. अच्छा. हां. बरोबर. बरं.
पूर्वी सगळे खाली पंक्तीनं बसत असत. आता आपण इथे आम्ही आत्ता एक तर दोनच माणसं कायमची इथे डायनिंगची व्यवस्था केली आहे.
हं. हो. बरोबर.
तीसुद्धा अत्याधुनिक न करता आवश्यक तेवढी गरजेची लाकडी कडी फळी आणि त्याच्यावर खाली बाकडं अशा प्रकारची रचना केलेली आहे.
हं. बरोबर. वाह! मस्त.
तर त्यानंतर इथे स्वयंपाकघरात आल्यानंतर ही रचना अशी आहे की याच्यामध्ये आपणाला सगळ्या प्रकारच्या सुविधा अशासाठी आहेत की LPG gas आहे, गोबर गॅस आहे, चूल आहे,
हं, हं. अच्छा.
इंडक्शन शेगडी पण आहे आणि ओव्हन पण आहे.
बरोबर. ते चूल पण आहे. ओके.
म्हणजे चुलीपासून ओव्हनपर्यंतच्या सगळ्या रचना याच्यात ठेवलेल्या आहेत.
बरोबर.
बाकी दोन प्रकारच्या वेगवेगळ्या शेगड्या आहेत, म्हणजे ज्याला काय म्हणायचं भुशाची शेगडी, इलेक्ट्रिकची एक वेगळी शेगडी, ह्या सगळ्या याच्यामध्ये रचनेमध्ये आहेत.
हं. हं. बरोबर. बरोबर.
फक्त त्या अनावश्यक असल्यामुळे आता आपण थोडक्यात माळ्यावर मगाशी बघितल्या असतील, पण ठेवलेल्या आहेत त्या.
बरोबर. बरोबर. इकडचं बघूया.
हां, ही सामान्यपणे सामानाची कोठी.
कोठी कोठी रूम. <chuckles> बरोबर.
हां, असं नित्य गरजेचं जे काही सगळं सामान आहे ते इथे ठेवलं जातं.
हं.
आणि याच्यात चुलीची रचना आहे, आवश्यक त्यावेळी भाकरी किंवा असं काही करण्यासाठी या चुलीचा उपयोग होतो.
बरोबर. येस. होय, होय.
असं फ्रीजही आहेत, म्हणजे जुनं आहे आणि नवंही आहे, अशा सगळ्याचा संगम आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. ते काय? होय, होय. बरोबर. बरोबर.
असं.
तर मित्रांनो, आपण कांताभाऊ सरदेसाई वेरवली यांचं या व्हिडिओमध्ये जे विशाल घर आहे, पारंपरिक <laughs> जवळजवळ 150 वर्ष जुनं असं त्यांनी माहिती दिली, ते पाहिलं आणि पहिल्या भागाला आपण जो प्रतिसाद दिला त्याचप्रमाणे ह्या भागाला सुद्धा द्याल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडेलच, पण तो शेअर जरूर करा, जेणेकरून नवीन पिढीपर्यंत या सर्व जुन्या बाबी आता मला स्वतःला सुद्धा शूट करताना अनेक नवीन बाबी दिसल्या, कळल्या, ज्ञात झाल्या. तशाच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेकांना होतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि आपण ह्या व्हिडिओला इथेच विराम देऊया. धन्यवाद कांता भाऊ आणि धन्यवाद काकू आपल्याला वेळ दिल्याबद्दल. Thank you so much. आणि हा आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.